पेण तालुक्यातील वाशी, शिर्की खारेपाटातील पाणीटंचाईचा प्रश्न सुटणार कधी? किशोरभाई जैन. पेण तालुक्यातील वाशी, शिर्की खारेपाटातील 29 गावे व 43 वाड्यांना गेले कित्येक वर्ष पाणीटंचाईला सामोरे जावे लागत आहे. हा पाणीटंचाईचा प्रश्न सुटणार कधी, असा सवाल किशोरभाई जैन यांनी केला आहे. पेण तालुक्यातील वाशी, शिर्की खारेपाटातील 29 गावे व 43 वाड्यांपैकी शडापाडा पाणी पुरवठा योजनेच्या जवळील बोटावर मोजण्याइतकी गावे सोडल्यास उर्वरित सर्वच गावांना जानेवारीपासूनचा टँकरचे आणि गाव तलावांचे पाणी पिण्यासाठी व घरगुती कारणासाठी वापरावे लागत आहे. गेले कित्येक वर्षे पेण तालुक्यातील वाशी, वढाव, भाल, शिकी, मसदये भिल 24 गावे व वाड्या असा खारेपाट भाग पाणीटंचाईला सामोरे जात आहे. शासन आणि प्रशासन फक्त बघ्याची भूमिकेत आहे, असे चित्र दिसत आहे. येथील जनता आंदोलन मोर्चे काढून हताश झाली आहे. नागरिकांची सततची मागणी, सततचे आंदोलन याची दखल घेऊन हेटवणे ते शहापाडा व शहापाडा ते पेण खारेपाट अशी जीवन प्राधिकरण विभागाकडून हेटवणे धरण ते शहापाडा धरण वाढीव उद्भव पाणी पुरवठा योजनेला 38 कोटी निधी मंजूर झाला. या योजनेच्या कामाला 2017 सुरुवात झाली. ही योजना 10 डिसेंबर 2019ला पूर्ण करायची होती, परंतु या योजनेचे काम प्रशासनाच्या व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पूर्ण झाले नाही.
भाई, पेण तालुक्यातील खारेपाटातील पाणी प्रश्न कित्येक वर्ष प्रलंबित आहे, काय सांगाल याबद्दल?
पाणी प्रश्न हा आता सगळ्या राज्यकर्त्यांनी त्या प्रश्नावरती आवाज उठवून निवडून यायचं आणि नंतर तो कामामध्ये लक्ष ठेवायचं नाही, हेच आजपर्यंत चाललेलं आहे. याच्यामध्ये दोन्ही बाजू महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये गीतेसाहेब खासदार असताना सह्याद्रीवरती एक बैठक झाली आणि त्याचा आराखडा तयार करण्याचे आदेश झाले होते. त्या बैठकीत मी होतो स्वतः आणि त्यावेळेला ती तरतूद झाली आणि ती योजना 38 कोटीची मंजूर झाली. 2017ला 38 कोटीची योजना मंजूर झाली आणि 19ला ती पूर्ण करायची होती. खरं तर ही योजना अत्यंत गांभीर्याने घेऊन ती 19पर्यंत पूर्ण करून घेण्याची शासनाची आणि प्रशासनाची जबाबदारी होती, पण 19पर्यंत ती योजना काही पूर्ण झाली नाही आणि मग योजनेवरती खर्च वाढत गेला. आता आपण बघतोय जलजीवन मिशनच्या जेवढ्या योजना आहेत त्याच्यामध्ये 80% योजना या फ्लॉप आहेत आणि मोठ्या योजना तर जास्ती फ्लॉप आहेत. तर ही योजना ज्यावेळेला मंजूर झाली तेव्हा वाटलं होतं की पाणी येईल लोकांना, यापूर्वी शहापाडाचा एक भाग म्हणून नागोठण्यावरनं 44 गावासाठी पण अशी एक योजना बनवण्यात आली होती. योजना बनतात ह्या सगळ्या, त्याचा आराखडा तयार होतो, काम टेंडर होतो, एजन्सी निर्माण होते, काम चालू होतो आणि नैसर्गिक कारणं दाखवली जातात. नैसर्गिक कारणं आपल्या नागोठण्याहून सुद्धा 1995 साली जीवन प्राधिकरणमध्ये 44 गावांसाठी मोठी योजना बनवण्यात आली होती. मोठा वाजागाजा झाला, टेंडर झालं, टाक्या तयार झाला, त्याचा हायवेला पाईपलाईन पण टाकण्यात आली. पण योजना आता पूर्णपणे हे झालेली आहे. त्या रस्त्याचं काम जेव्हा झालं त्यावेळेला त्या पाईपलाईन सगळ्या उखडण्यात आल्या. त्याच्यामध्ये फार मोठा गौड बंगाल आहे तो सुद्धा, त्याची पण चौकशी खरी व्हायला पाहिजे, कारण हे जनतेचे पैसे आहेत आणि अशा पद्धतीने मोठमोठ्या योजना मंजूर होतात पण लोकांच्या तोंडात पाणी जात नाही, तोंडापर्यंत पाणी पोचत नाही. दुर्दैव आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्या बाबतीत अतिशय गांभीर्याने शासनाच्या या सगळ्या गोष्टी याच्या गोष्टीवरती लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे अशी माझी मला असं वाटते.